मला उतार वयात. ए दादा, हयातभर तुझ्या शेतात काम केलं, आता मी म्हातारा झालो, या उतार वयात तू मला मोकलू नको बरं. अरे नाही ओढवत राजा चार पाऊल नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणूस डंगर. वय झाल्यावर माणूस शिवी फटकारतो. तो बैल शेतकऱ्याला विनंती करतो, दादा, ए दादा, माझ्या आईनं उमेदीत तू गाईलीस ओवी, आता चाबका सारखी नको फटकारू शिवी. अरे माझा गाल बायाशीन तू चारलासी गुळ, कधी घातलीस झुल, कधी घातलीस माळ. तो बैल म्हणतो, दादा, अरे पोळ्याचा सण आला, माझा शिनबाग जायचा, तू रोज डॉक्टर करायचा, पोळ्याच्या सणाला तू गुळ नैवेद्य, पोळीचा नैवेद्य चारायचा, एवढं प्रेम केलं, मग आता का मोकलतो रे? काय गोड विनंती हो. त्याची शेवटची विनंती राहते, ए शेतकरी दादा, ए शेतकरी दादा, अरे अशा गोड आठवणीचे मी करीन रवत, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. अरे मेल्यावर एकदा पुन्हा तुझे ठाई रुजू दे, माझ्या कातडीचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर सुद्धा माझ्या कातडीचे जोडे कर तुला म्हणतो. मग एवढा बैल जर आपल्यावर प्रेम करत असेल तर आपण विकावं का हो बैल? म्हणून माझ्या शेतकरी मित्रांनो, पहा, कधीही म्हाताऱ्या बैलाला विकू नका. बैल विकताना रडतो गड्या. मला वाटतं या मन्यानं जी कीर्ती केली, थोडं कीर्ती संबंधानं बोलू आपण. सगळ्यालाच जायचंय शरीर.